नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सायली आता अर्जुनला म्हणत असते की जर प्रियाच्या तावडीतून माझं गाठोडं काढायचं असेल तर माझ्याकडे एक प्लॅन आहे. तर प्लॅन ऐकून अर्जुन म्हणतो की ठरलं तर मग. अर्जुन प्रियाला फोन करतो आणि बोलू लागतो की आम्हाला माहीत आहे की तू सायलीचं गाठोडं कुठं लपवलंस. तर प्रिया म्हणते की तुमच्या हाती सायलीचं गाठोडं कधी लागणार नाही असं म्हणत ती गाठोडं लपवण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या हातात सायलीचं खरं गाठोडं आणि सगळ्यांच्या जुन्या आठवणी आणि वस्तू असतात. तर आता ती पळून जाण्याच्या अगोदरच तिथे सायली आणि अर्जुनची एंट्री होते. तर सायली आणि अर्जुनला तिथे पाहिल्यानंतर आता प्रिया खूपच घाबरते. अर्जुन म्हणतो की प्रिया थांब तिथे, तुला आता कुठेही पळून जाता येणार नाही. त्यानंतर ते दोघं गाडीतून उतरतात आणि प्रियाला सांगू लागतात की तू आम्हाला चकवा देणार होतीस ना, आम्हीच तुला चकवा दिला. प्रिया आता तुझा खेळ संपलाय. मला तर हे अगोदरच माहीत होतं की तू खरी तन्वी नाहीस, तू फक्त रविराज सरांचा प्रेमाचा फायदा उचलतेस. पण आता हे सर्व सत्य आम्ही सगळ्यांसमोर सांगणार. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.